नमस्कार चाळीसगावकरांनो, आज सध्या चाळीसगाव शहरामध्ये निवडणुकीचे वारं जोरात वाहत असल्याने तुम्हाला मी लक्ष्मीनगर एरियातील देवकर मळा येथे घेऊन आलो आहेत. डॉक्टर देवरे यांच्या दवाखान्याकडून मातोश्री हॉस्पिटलकडे जाणाऱ्या रस्त्यावर आम्ही उभे आहोत आणि खास चाळीसगावकरांसाठी एक जादूची पाटी दाखवण्याचं काम आम्ही आज करणार आहोत. तर ती जादूची पाटी बघूयात. या जादूच्या पाटीचं नाव आहे मित्रांनो, उन्मेष पाटील यांची जादूची पाटी. तर बघा मित्रांनो, एका बाजूने जर या पाटीवर बघितलं तर नव्यानेच कोणीतरी बॅनर लावून निलेश देशमुख सरांचे विराट फाउंडेशन नावाचं काहीतरी क्लासेस इथे एका बाजूला लावलं आहेत. यात काही मोठी कुठलीही मोठी जादू नसून पाटीच्या दुसऱ्या बाजूने जी या पाटीमध्ये जादू आहेत, जी उन्मेष पाटील यांनी करून ठेवलेली जादू आहे. तर बघूयात मित्रांनो, दुसऱ्या बाजूने ही बघा, ही चाळीसगावातली गाजलेली उन्मेष पाटील यांच्या नावाची जादूची पाटी. सर्वप्रथम तर या पाटी उघड अवस्थेत असल्यामुळे उन्मेष पाटील यांच्याकडून किंवा शिवसेना उबाठा गटाकडून सरळ सरळ आचारसंहितेचा भंग होत आहे. यात दुसरा जादूचा प्रकार असा की या पाटीवरती स्पष्ट शब्दात लिहिलेला आहे, काही ठिकाणी गंजलेली आहे, जुनी पाटी आहे, जिल्हा परिषद जळगाव सन 2017-18 स्थानिक विकास कार्यक्रम आमदार निधीतून माननीय आमदार श्री उन्मेषदादा पाटील यांच्या आमदार निधीतून चाळीसगाव येथे प्रभाग क्रमांक 17मध्ये भूमापन क्रमांक 258/1/1 येथील नगरपालिका मालकीच्या जागेवर खुले सभागृह बांधकाम करण्याचं काम हे आहे. या कामाची अंदाजित किंमत 9.91 लक्ष दिसत आहे. कामाचा दोष निवारण कालावधी इथे लिहिलेला दिसून येत नाही आणि कामाच्या ठेकेदाराचं नाव इथं साईभूमी कन्स्ट्रक्शन लिहिण्यात आलेलं आहे. आता हे तुम्ही म्हणाल याच्यामध्ये जादूचा काय प्रकार, तर जादू खरी या बोर्डामध्येच लपलेली आहे मित्रांनो. कारण इथं जो दिलेला जो नंबर आहे प्रभाग क्रमांक 17, तर प्रभाग क्रमांक 17 म्हणजे आता आपण जिथं उभे आहोत इथं 10 वर्षापूर्वी प्रभाग क्रमांक 4 होता, 3 होता. इथं कुठलाही प्रभाग क्रमांक 17 नाही. प्रभाग क्रमांक 17 हा कुठे आहे हा तुम्हाला आणि आम्हाला शिवाय उन्मेष पाटलांनाही शोधावा लागेल. याच्यामध्ये जो दिलेला भूमापन क्रमांक आहे 258/1 अ/1 हा इथं सत्यस्थितीत नसून इथं फक्त एक ओपन स्पेस असावी म्हणून या इथं ठिकाणी हा बोर्ड लावण्यात आलेला असा आमचा कयास आहे. कारण 258(1) हा सिटी सर्वे नंबर किंवा गट नंबर हा चामुंडा माता मंदिर परिसरात असल्याची आमची प्राथमिक माहिती आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय मित्रांनो की आम्ही आमच्या स्तरावर प्राथमिक चौकशी केली असता तुम्हाला माझ्या डाव्या बाजूला जे तार कंपाऊंड दिसत आहे त्याला सीताराम पैलवानचा मळा म्हणतात. ती सीताराम पाटलांची खाजगी प्रॉपर्टी आहे. ज्या जागेच्या समोर ही पाटी लावण्यात आली आहे ती भाजपाचे नगरसेवक राजू अण्णा चौधरी यांची खाजगी मिळकत आहे आणि त्याच्या बाजूची जी मिळकत आहे तीही कदाचित राजू अण्णा चौधरी यांचीच खाजगी मिळकत असावी. माझ्या माहितीप्रमाणे आणि चौकशी केल्याप्रमाणे हा फायनल प्लॉट क्रमांक सीताराम पैलवान यांचा आहे, 262 ब जो राजू अण्णाचा आहे आणि 262 क अशा प्रकारची ही प्रॉपर्टी असून इथं 258/1 अ/1चा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. इथं कुठलंही सभागृह अस्तित्वात दिसत नाही किंवा नगरपालिकेच्या मालकीची किंवा ओपन स्पेस असा कुठलाही भूभाग येथे आढळून येत नाही. याच्यातूनही अजून याच्यात खोलवर जायचं जर म्हटलं मित्रांनो तर आम्ही त्या संदर्भात अर्ज फाटे पण केले आहेत नगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषद विभाग जळगाव यांच्याकडे पण आम्ही अर्ज दिलेले आहेत की 258(1) अ मध्ये 1मध्ये जे काम झालं आहे खुल्या सभागृहाचं, तर ते खुले सभागृह हरवले की काय असं आम्हाला शंका निर्माण होते. कारण पाटी जरी वार्ड क्रमांक किंवा प्रभाग क्रमांक 4मध्ये असली, त्याच्यावर उल्लेख जरी प्रभाग क्रमांक 17चा असला तर असं कुठलंही सभागृह, असं कुठलंही खुलं सभागृह इथं बांधलेलं दिसत नाही.
आणि समजा या पाटीवर दाखविल्याप्रमाणे उन्मेषदादांनी हे खुले सभागृहाचे काम जर कुठे केले असेल तर मग फायनल प्लॉट क्रमांक 262 ब समोर ही पाटी लावण्याचे व चाळीसगावकरांची दिशाभूल करण्याचे कारण काय, हा माझ्यासह चाळीसगावकरांना पडलेला यक्षप्रश्न आहे.
साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.